हा ब्रिटिशांनी बांधलेला आहे. बघा अजून पण ब्रिज कसा आहे, तर अजून पण ब्रिज तुसतू तिथे आहे. आणि ते बघा आपले बांधलेले ब्रिज, त्याची हाईट आणि याची हाईट. आता आपण शनिवार वाड्याच्या जवळ आलेलो आहे. तुम्ही मनपा स्टेशनवर उतरले तर तिथून शनिवार वाड्यावर तुम्ही पाच मिनिटात पोहोचू शकता. जर तुम्ही मेट्रोनं जर आले तर मनपा स्टेशनच्या समोरच Shaniwar Wada आहे. हे बघा आता समोरच Shaniwar Wada दिसतोय तुम्हाला. तो दोस्तों हम अभी खड़े हैं शनिवार वाड़े में. ये हमारे साथ है भाई. अभी हम जाएंगे शनिवार वाड़े, पहले शनिवार वाड़े में जाएंगे, फिर जाएंगे वो दगड़ू शेठ के पास.
Shaniwar Wada का दगडूशेठ जायचा? शनिवार आपण मराठीत
शनिवार वाड्यात आलेलो आहे.
तिकडून समोरून बी जाऊ शकतो मग आपण.
लोग बहुत ही तेजी से गाड़ियाँ चला रहे हैं. ये देखिए ये शन आता ह्या जो हा जे गेट आहे हे शनिवार वाड्याचं गेट आहे आणि याच्या पाठीमागच लाल महलचा गणपती आहे. मार्ग आपण शनिवार वाड्याच्या गेटपाशी पोहोचलेलो आहे. आता आपण जाणार आहोत शनिवार वाड्यामध्ये. हा जो आता दिसत आहे लिहिलेली आहे ती दाखवतोय, तुम्ही पॉज करून वाचून घेसाल. आणि खाली इंग्लिशमध्ये इकडे खराब झाली काही, तर चला आता जाऊन आपण आतमध्ये.
सूचना घ्या मला आमच्या भाषेतला दाखवतो.
हो, आम्हाला व्हिडिओ घेणार का?
बर
पण आमची क्लिप करा घ्या.
बर हां
चला चला चला. तुम्हाला एक राहणार एक केशवनगर वाले.
काय काय बोलले
केशवनगर
म्हणजे अख्खा
तुमचं नाव?
नितेश नितेश अस्सल पुणेकर आहे का?
अस्सल पुणेकर.
<laughs> आता तर दोन तीन दिवस लागल.
नितेश पुढे
हा चालते मामा, काहीच नाही.
दहा दिवसांनी टाका.
<laughs> ये यहाँ पे तिथं झोपलेला आहे हा वाघ. हे बघा आता आपण शनिवार वाड्याच्या गेटपाशी आलेलो आहे फायनली. आणि इथे एक पेशवा बाजीरावचा पुतळा पण आहे, तो बघा समोर. तर आता आपण जाऊया शनिवार वाड्याच्या आत. खूप सुरत असा वाडा आहे, तिकडे बरेचसे असे कार्यक्रम वगैरे पण होत असतात. हा मुख्य दरवाजा आहे शनिवार वाड्याचा. तर चला या जाऊया आता आपण शनिवार वाड्याच्या आतमध्ये. चला जाऊया आता शनिवार वाड्यामध्ये आतमध्ये. आणि हे पेशवा मराठा साम्राज्य जे होतं त्यांचं हे प्रमुख प्रमुख केंद्र. चला हो भाऊ, तिथून काढून घेऊ ना.
आज शनिवार वाड्याचा वर्धापन दिन आहे. आजची तारीख काय आहे तर बावीस जानेवारीला शनिवारवाडीचा वर्धापन दिन असतो. दोनशे चौऱ्याण्णव वर्धापन दिन आहे आज शनिवारवाड्याचा. हे बघू शकता तुम्ही. तर चला जाऊया आता आपण आतमध्ये. चला जाऊया मित्र, आता शनिवारवाड्यामध्ये आपण तिकीट काढूया. तिकीटचा चार्ज किती आहे? वीस रुपये तिकीटचा चार्ज आहे पर हेड. हे बघू शकता, आज वर्धापन दिन असल्यामुळं थोडी इथं गर्दी पण आहे आणि संध्याकाळच्या टायमाला खूप जास्त गर्दी असते इथं. हे बघा, हे काटेदार खिळे या हत्तीनं टक्कर वगैरे मारून म्हणून लावलेले राहत होते. हे बघा किती विशाल दरवाजा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे Pune येथे. Pune येथील Shaniwar Wada बघण्यासाठी, जो बा पे प प्रथम पेशवा जे Bajirao होते त्यांनी हा वाडा बांधलेला होता. तर तो आज आपण एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहे आणि आज तो आपण वाडा बघणार आहोत. Shaniwar Wada हा पुण्यामध्ये आहे. पुण्याच्या जे मनपाचं जे आपलं स्टेशन आहे मेट्रोचं, त्याच्यापासून दोनशे ते तीनशे मीटरच्याच अंतरावरती आहे. जर तुम्ही कधी पुण्याला येत असाल तर Shaniwar Wada बघायला नक्की या. वाकडेवाडीच्या बसस्टँडपासून जे मध्यवर्ती बसस्थानक आहे शिवाजीनगरचं, त्याच्यापासून याचं जे अंतर आहे वाड्याचं ते चार ते पाच किलोमीटर आहे. आणि इथं ट्रेन, फ्लाईट किंवा बसने तुम्ही आरामात येऊ शकता. तर शनिवारवाड्याला जर तुम्ही येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्कीच शनिवारवाड्याला या. तर आता व्हिडिओला करूया सुरुवात आपण आणि तुम्हाला दाखवूया Shaniwar Wada. तर चला बघूया आता Shaniwar Wada.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण शनिवारवाड्याच्या आतमध्ये आलेलो आहे. पहिला हा वाडा असा आतमध्ये भव्य दिव्य होता, पण एका एका वेळेस या वाड्याला आग पण लागली, त्याच्यामुळे जे इटलच्या इमारती वगैरे त्या नष्ट झालेलं आहे. फक्त खालचा पायाच इथं राहिलेला आहे आता. आणि हा जो वाडा आहे हे पुण्यातील अठराव्या शतकातलं पेशव्यांचं ऐतिहासिक निवासस्थान पण होतं आणि हे मराठ्यांचे एक प्रमुख निवासस्थान पण होते पहिले. आणि सतराशे बत्तीसमध्ये peshva Bajirao यांनी हा वाडा बांधलेला आहे. आणि हा वाडा जो आहे त्याची जी पायाभरणी जी दहा जानेवारी सतराशे तीस रोजी करण्यात आली होती. आणि याचं बांधकाम जे आहे, वाड्याचं जे बांधकाम आहे ते बावीस जानेवारी सतराशे बत्तीसमध्ये याची वास्तुशांती झाली होती, म्हणजे काम पण पूर्ण झालेलं होतं. आणि आता सध्या तरी हा वाडा नुसता फक्त एक पर्यटन स्थळ म्हणूनच आहे. आणि आता इथे या वाड्यामध्ये संध्याकाळच्या टाईमला एक लाईट शो पण असतो, तर तो तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही संध्याकाळच्या इथे या वेळेत वेळ येऊ शकता. सात साडेसातच्या नंतर तो दररोज इथे असतो, वाडा कधीही बंद नसतो. हे काहीतरी जुने हौदवीर वगैरे काहीतरी असेल हे. इकडे या समोरच्या चेअर दिसते, याच्यावरूनच तुम्ही तो लाईट शो बघू शकता.
हे आता गेट असे याच्यात राहण्यासाठी काही खोल्या होत्या, तर हे आता बंद आहे सध्या. हे बघू शकता खूप मोठा परिसर आहे शनिवार वाड्याचा. हौदच जादा दिसू राहिले याच्यात, हौद. हा इकडं आता नारायण दरवाजा. हा दरवाजा जांभळाच्या झाडाजवळ असल्यामुळे याला जांभूळ दरवाजा असे म्हणत. नारायणराव पेशव्याचा काका मला वाचवा या आर्त किंकाळीचा हा इतिहासकालीन साक्षीदार आहे. हे बघू शकता दरवाजा किती जुना आहे. तर आता आपण जाणार आहोत या छोट्याशा रस्त्याने वरती, एकदम छोटासा. हा बघा आता वरती आलेलो आहे आपण. हा शनिवार वाड्याच्या पाठीमागचा रस्ता आहे. हे करून घेऊ दोन मिनिटात. Shaniwar Wada हा सतराशे तीस मध्ये बांधण्यात आला होता. ही बघा जुनी ब्रिटिश बिल्डिंग. शनिवार वाड्याच्या बाजूलाच एक जुनी ब्रिटिश बिल्डिंग आहे. आताच्या इमारती खसायला लागल्या आणि ब्रिटिशांची बिल्डिंग पण अजून पण सुरक्षित आहे. नानावाडा बिल्डिंग पण म्हणतात त्याला. ते जी पेशवा नानासाहेब पेशवे यांनी बांधलेली होती. पाठीमागच लाल महल आहे. आपण ला लाल महालाकडे पण जाणार आहोत. आणि Shivaji Maharaj रस्ता असं म्हणतात. हे इकडं एक जो कसबा गणपती आहे तो असतो. आणि आज गणेश जन्मोत्सव पण आहे. गणेश जन्मोत्सव असल्यामुळं आज बरेचसे गणेश ठिकाणी गणेशोत्सव चालू आहे. हे बघा इकडं पण विहिरी आहे शनिवार वाड्यामध्ये. रस्ता इथं फणसाचं झाड आहे, फणस म्हणतात त्याला. हे बघा इकडं खाली कसलं तरी हौद आहे. इथं हौदच जास्त आहे या रा- राजवाड्यात.
शॉर्टकट.
डायरेक्ट बाहेर आता.
तिथं एक सैनिक राहायचा, तिकडून काय वरती.
हे बघा ह्या पॉईंटवर ते असं म्हणतात की एक सैनिक राहत होता, कोणी हमला करण्यासाठी आलेलं तेव्हा तर या बिल्डिंग वगैरे नव्हत्या, फक्त शनिवार वाडाच होता इथं. पण काही प्रेमी युगलांनी त्याच्यावर आपले नाव कोरलेले आहे.
इथं पण एक रस्ता आहे खाली उतरण्यासाठी. आपण शिया सीकडचा शनिवार वाड्याचा हा फ्रंट गेट आहे. हा तुम्ही समोर आता वाडा बघताय. हा बघा, आता आपण वाड्याच्या आतमध्ये एंटर करतोय. वाड्याचं जे मुख्य महल आहे हा खाली जाण्याचा रस्ता आहे आणि इथून वरती. तर चला जाऊया आता वाड्याच्या वरती. इकडं बंद आहे. फायनली आपण आता आलो शनिवार वाड्यात. हा बघा वाडा एकदम लाकडांचा.
हाच बघू शकता तुम्ही, हा समोरचा शनिवार वाडाचा आतमधला परिसर आहे, पण तो वरता पहिले लाकडी खांब वगैरे म-, बरेचसे महल होते याच्यामध्ये, पण ते आता जळून नष्ट झालेले आहे. आणि या समोर दोन तोफा आहेत, त्या तोफाच आता फक्त इथं राहिलेले आहे. असा एका आगीत हा पूर्ण वाडा नष्ट झालेला आहे. कोणी म्हणतात की जे ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांनी याच्यावर या, या याच्यावर बरंचसं सोनं नाणं चढवलेलं असल्यामुळं त्यांनी हा वाडा नष्ट केला होता, असं पण काही जण म्हणतात. तर वाडा हा खूपच सुंदर आहे आणि तुम्हाला जर वाड्याला व्हिजिट करायची असेल तर सकाळी दररोज वाडा हा सकाळी आठ वाजता ओपन होतो आणि संध्याकाळच्या साडेसहापर्यंत ओपन असतो. रात्री साडेसहाच्या नंतर वाडा हा बंद असतो. आणि इथलची जी तिकीट दर जी आहे ती वीस रुपये पर पर्सन आहे आणि तिकीट इथं ऑनलाईनच काढावं लागते. अं, कॅ-, कॅशमध्ये तुम्ही इथं तिकीट नाही नेऊन जाते, तुम्ही म्हणजे ऑनलाईन पेमेंट करूनच तिकीट काढू शकता इथं वाड्याचे. तर वाडा खूप असं सुंदर आहे. आणि वाड्यापर्यंत जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पुण्यात आल्यावर पुण्यात इथून तो मनपाच्या स्टेशनला या, मनपाच्या स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावरच Shaniwar Wada आहे. तर वाडा हा खूप सुंदर आहे, तर वाड्याला नक्की व्हिजिट करा. आणि Shaniwar Wada हा Pune येथील ऐतिहासिक वारसा असल्यामुळे इथं येताना कसलीही इथं स्वच्छता राखणे पण आवश्यक आहे. अं, बरेचसे जण इथं बिसलरी बॉटल वगैरे चिप्सचे पॅकेट वगैरे येतात आणि कुठं पण टाकतात. तसं कुठं करू नका तुम्ही पण कुठं फिरायला गेला तर, तर, अं, काही खा खाण्यापिण्यासोबत असलं तर ते डस्टबिनमध्येच टाका, म्हणजे आपला इतिहास वारसा हा खराब होणार नाही. हा शनिवार वाड्याबद्दल जर माहिती आहे ब-, बोर्डवरची, तुम्ही ती वाचून घेऊ शकता, पॉज करून पण वाचा. हा क्यू आर कोड आहे इथं, त्याच्यावर तुम्हाला माहिती मिळून जाईल.
तोप आता गाडलेली आहे. इकडं एक तोप आहे.
माग पलीकडनं.
फायनली आपला आता Shaniwar Wada हा एक्सप्लोअर करून झालेला आहे, बघून झालेला आहे. शनिवार वाड्यातलं आतमधला व्ह्यू पण तुम्हाला आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. आणि Shaniwar Wada हा खूप असा सुंदर असा वाडा आहे. आम्हाला खुशी आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जे पण आमच्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी अजून आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, ताकी आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर मित्रांनो लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आता निघूया आपण आता पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत धन्यवाद. फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या.